यवतमाळ जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपूर्वी जोरदार पाऊस बरसला. या मुसळधार पावसामुळे पुसद, उमरखेड, वणी, राळेगाव या तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती निर्माण झाली होती. तर काही भागातील शेती पिके पाण्याखाली आल्याने पुराच्या पाण्यामुळे अक्षरशः शेतजमिनी खरडून निघाल्या, तर एक लाख हेक्टर वरील शेती पिकांचे अतोनात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी अतिवृष्टी झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेती पिकांचे व पडझड झालेल्या घरांचे तसेच घरात पाणी शिरून जीवनावश्यक वस्तूंचे नुकसान झाल्याने या सर्व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शासकीय मदत देण्यासाठी तालुकास्तरावरील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली आहे.
सर्वात जास्त आपल्या जिल्ह्यामध्ये पुसद तालुक्यामध्ये डॅमेज झाला होता आणि त्या हिशोबाने ज्या ज्या ठिकाणी काही गावे पण कट ऑफ झाले होते, काही ठिकाणी शेतीचं पण नुकसान आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे आणि काही ठिकाणी आपल्याकडे जे एसेन्शियल सर्व्हिसेस आहे, पिण्याचे पाणीचे असेल किंवा एम एस सी बीची इलेक्ट्रिक पोल वगैरे असेल, ते सुद्धा अस्तव्यस्त झाले होते. तर ते सर्वचे सर्व जे इसेन्शियल सर्व्हिसेस आहे ते दुरुस्त करण्यासाठी सूचना दिलेली आहे. पिण्याचे पाणीच्या क्वालिटीच्या इन्शुरन्स करण्यासाठी, तसंच त्या ठिकाणी डेंग्यू, चिकनगुनिया यांच्या पण आजार नाही झालं पाहिजे त्यासाठी पण सूचना दिली होती. आणि सर्व ठिकाणी जे शेतीचे नुकसान झाले त्यांचे तातडीने पंचनामे करणे आणि त्यांची जी मदत आहे ती शासनाकडे निधी मागण्याचे प्रस्ताव लवकर सादर करण्यासाठी पण संबंधित सर्व यंत्रणाला सूचना दिलेली आहे.